नमस्कार, गुड मॉर्निंग. रक्षाबंधनच्या सगळ्या भावांना हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आम्ही रात्री चालू कर त्याला करकंबला गेलो होतो कार्यक्रमाला आणि कार्यक्रम झाला की तसंच आम्हाला इकडं सोडलं पिंपळनेरमध्ये. आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि स्वयंपाक म्हणजे काय पोळी पोळीचा करायचा नाही स्वयंपाक, कारण पोळ्या कोण खात नाही. आम्हाला तर कटाळा आलाय पोळ्या खाऊन खाऊन कार्यक्रमात सारख्या. आज करायची पुरी भाजी. पुरींचं चालू आहे इथं आवरावरी. इथं रघुच्या आंघोळ फिंगोळ झाली, लेकरांचा नटापटा चालू आहे. इथं मी तोपर्यंत ती करून घेतलंय, अं, मटकी शिजवून घेतली बघा. इथं कांदा ती चिरून घेतलाय, इकडं बटाटा ती करून घेतलाय, शिजवून घेतलंय. सकाळी पप्पानं आम्ही झोपेत होतो त्यावेळेसच पप्पानं शिजवून ठेवलं होतं बटाटा, म्हणजे सोपं जाईल म्हणून. पण झालं असं की मी नुसतं कढईत तेल ठेव ते केलंय गरम आणि बसले, कारण जिरी मोहरी अजून दुकानात आहे. कारण नाही पप्पा काय एवढं म्हणजे जिरी मोहरी ती काय खात नाही ती, आम्ही असेल त्यावेळेसच आणते ती. सर दादा तिथनं. आणि दादा इथं उभा राहिला. दादा का उभा राहिलाय तू?
काय व्हायचंय? भूक लागली
भूक लागली का मोबाईल बघायचा म्हणून उभा राहिलाय?
भूक लाग
तर दादा उभा राहिलाय मोबाईल बघायसाठी, त्याला मोबाईल पाहिजे बघायला. तर म्हणलं मला थोडासा व्हिडिओ बघू करू दे.
नाही नाही, भूक लागली मला.
भूक लागली का? मग जा मग तिकडे जा जा. बघ लाजून गेला, त्याला वाटतं लगेच नाही सांगितलं पाहिजे. पण काय होतंय इथं टी व्ही नसल्यामुळे पोरांना मोबाईल द्यावा लागतो आणि एकदम ती तीन चार लेकरं आहेत त्याच्यामुळं किरकिर किरकिर जरा मोबाईल ते बघायला असले गपचे बसते ते, नाहीतर पोरांना सवय नाही ते मोबाईल बघायच्या. पण इथं आल्यावर थोडाफार बघते ते. आणि आता करायची स्वयंपाकाला सुरुवात, पप्पा येत्याला आणि मग फोडणी द्यायला चालू करायची ती. आणि आज करणार आहे आम्ही रक्षाबंधनसाठी खास पुऱ्या पुऱ्याचा बेत, पुरी भाजीचा बेत कराय करणार आहे. तर चला हां, आणि मटकीची उसळ, बटाट, पिवळं बटाट, अजून मटकी आणि बटाटा मिक्स भाजी.
मटकीची भाजी. आता बसून पण मामा.
तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.
इथं पुऱ्या लाटल्या त्या निम्या झाल्या होत्या, पोरं जेवायला लागले, भूक लागली होती. आणि तळायला चालू आहे ते बघा राहिल्या सायलेल्या पुऱ्या, अजून भरपूर पुऱ्या होत्या ते हो का. आता आम्ही इथं तिघी जणी बसलो या पुऱ्या करायला. मी तळते, ही दोघी जणी करते त्या पुऱ्या. एक जण आट करतय, एक जण लाटून देतय. आणि भाजी पण केली बघा. हो का इथं भाजी आहे, पुरी भाजीची भाजी आहे. तिकडं बटाटा आहे मोकळा, आणि तिकडं कढईत मिठाची ते आहे मटकीची उसळ. त्याच्याशिवाय मजा येत नाही आम्हाला बटाट्याशिवाय न उसळीशिवाय. जरा जाड लाटा घे, फुगत नाही ते नाहीतर.
पुरी द्यायची का दादा? तिथं बाहेर पोरांचं मोबाईल बघत बघत जेवण चालू आहे. जेवला का तू?
पण माझ्या ड्युटी
होय, बरं बरं. आणि राख्या पोरांना ती अजून बांधल्या नाही त्या आम्ही.
त्याकडे घे किती घागरती.
मोठी बहीण माझी आली की मग आमची सुरुवात असते राख्या बांधायची, तोपर्यंत आम्ही थांबत असतो. पोरांना आणल्या त्या कार्टूनच्या ती बहिणीनं राख्या.
आ मग का
पप्पाला दे जेवायला.
काय
जेवण वाढायला लागले, जेवण करा.
नको मला तसलं.
मग मटकीन बटाटा द्यायचा का मिठाचा?
हम्म.
हा ती दे पप्पाला, तरी नको देऊ.
असं कर दूध.
दूध द्यायचा? दूध काय पुरी?
हम्म.
बरं बरं. ही बी आहे की मिठाचं केलंय की ते खावा की. दूध बी दे थोडंसं. आता झाला सगळा स्वयंपाक. हे बघा एवढ्या झाल्या त्या पुऱ्या आणि इकडे बी टाकल्या त्या त्याच्यात काढून जाळीत काढून ठेवले ते. तेल जरा म्हणलं राहिलं जायलं तर पेपरात जातंय जरा झिरपून. आणि आता जेवण करणार आहे आम्ही पण.
पप्पा काय लिहायचं म्हणलं?
इथं बघा मटकी केली, ब- बटाटा केलाय मिठाचा, आणि इथं पुऱ्या केल्या त्या. आणि बघा भाजी कसली दिसते, लाल भडक निसते तरीची. तर या सगळ्यांनी जेवायला आम्ही पण जेवण करतो. इथं बघा जेवण पिवणं झाले ते आमची. आणि इथं बसलोय आम्ही बाहेर छपरात बसलोय. हे माझ्या भावाच्या पुऱ्या त्या दोन, इथं एक बसलेली आहे, ती बी आहे बरं का, नाही तर तिला राग येईल.
ती रागत आहे हा.
आणि आरती मेहंदी काढते तिला. लेकरं बघा कशी पालती पडले ती या मोबाईल बघायसाठी. इकडे गावाकडे टीव्ही नाही त्याच्यामुळं बघते ती थोडाफार मोबाईल.
दमानी.
आता जेवण फिवण झालं जरा म्हणलं बसावं. सगळ्या पुरी गावांवरच आहे त्या, कोणी साडी फिडी घातली नाही, काम फिम करायची असते ते म्हणून. आणि थोड्या वेळानं साड्या घालायच्या राखी बांधताना. बांधल्या का ग तुम्ही राख्या का नाही त्या बाजूला?
तुम्ही बांधलं नाही तर आम्ही
होय, आम्ही बहिणी, आमची मोठी बहीण आल्यावर मग बांधायला सुरुवात करत असतो थोड्या वेळानं.
बांधा
इकडं पायावर मेहंदी काढायला चालू आहे बघा डिझाईन. इथं आम्ही हातावर काढल्या नाही, त्यांनी पायावर काढायला लागल्या त्या मेहंदी. बाळ बघू मेहंदी बघा बघा मेहंदी आमच्या आरतीनं काढली आहे. पुसल की कोण नवीन निघलाय का ग ते? चांगलं दिसतंय. होय,
अशीच काढू आपण.
तप मायरा तुझ्या बी चालू झाले का आता पायावर मेहंदी काढायला?
लय काढू काहीतरी फिरी फिरी अजून एखादं. असलंच काहीतरी काढा, इथलं इकडं काढलंय तसंच काहीतरी असलं बितलं इकडं.
मला बी काढायची होती पण काम ते केलं, स्वयंपाक केला, त्याच्यामुळं नको म्हणलं काढायला. बघू आता काय टाइम भेटला तर काढायची, नाही तर राहिले राहिले तशीच मेहंदी. आता पहिल्यासारखी सवय नाही लय मेहंदी काढायची, लक्षात बी राहत नाही. त्या दिवशी म्हणलं मेहंदी काढावी काढावी रक्षाबंधनसाठी, पण काय परत ध्यानात म्हणजे गेलं ते झालंच, मग मेहंदीच काढली नाही. तर चला आम्ही पण गप्पा गोष्टी मारतो थोड्या, इकडल्या तिकडल्या, आपलं कसं चाललंय कसं काय नाही. तुम्हाला सग सगळ्यांना परत एकदा रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांनी स्वस्थ राहा, मस्त राहा. चला बाय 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 करा आरती, चल
गुड नाईट.
गुड नाईट. आता झोपायचं काय तुम्ही?